कल्याण डोंबिवली महापालिकेने कालच आपली प्रभाग रचना जाहीर केली आहे. संकेतस्थळावर ही प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. यानंतर संघर्ष समितीने पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज या ठिकाणी संघर्ष समितीची बैठक घातली, प-, बैठक झाली आहे. पुढील काही आंदोलनाची दिशा देखील ठरली आहे. आपल्यासोबत स-, सोबत संघर्ष समितीचे अध्यक्ष बा-, बाळ्यामामा म्हात्रे आहेत. तर आता काय सांगाल, एकंदरीतच महापालिकेचा विरोध असताना देखील आता या संपूर्ण महापालिका क्षेत्राची प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सत्तावीस गावांचा देखील सहभाग, सहभाग आहे.
आणि बघा, गेली अनेक वर्ष, चाळीस बेचाळीस वर्ष, मला वाटतं दिबा पाटील साहेब असतील, रतनबुवा म्हात्रे साहेब असतील, अनेक नेत्यांनी या लढ्याचं नेतृत्व केलं. चाळीस बेचाळीस वर्ष या महानगरपालिकेकडून हे जबरदस्ती चालू आहे, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यावेळेस विलासराव देशमुख साहेबांनी मला वाटतं वेगळं केलं होतं, परंतु पुन्हा ही गावं घेण्यात आली. तर असा आग्रह महानगरपालिका का करतो कुणास ठाऊक. जी महानगरपालिका स्वतःचं घर म्हणजे आता त्यांचं जेवढं एरिया आहे ते तुम्ही विकास करू शकत नाही, ते डेव्हलप करू शकत नाही, आणि तुम्ही नवीन कशासाठी घेता? पहिले तुम्ही तुमचा एरिया डेव्हलप करा, त्याचा विकास करा आणि नंतर दुसरी गावं घ्या ना. आज इथून शंभर रुपये कर जातो म्हणून तुम्हाला फक्त यांचा कर पाहिजे, त्या शंभर रुपयाच्या बदल्यात दहा रुपये द्यायचे, हे हे काय परत झालं का, रिटर्न झालं का हे? तर ह्या सगळ्या गोष्टी शासनाने विचार करायला हवा. पुन्हा निवडणुका घेणे, सगळी यंत्रणा राबवणे, एवढा अमाप पैसा खर्च करणे हे शासनाला परवडेल का?
मग एकंदरीतच काही हरकती आणि सूचना देखील आपल्यातर्फे दाखल करण्यात आल्या होत्या.
शासनाला एक वेळ परवडेल, पण सर्वसामान्यांना कसं परवडेल?
त्याचा आरोप होतोय की त्याचा काही विचार करण्यात आला नाही आहे.
हो, नक्कीच नाही. हरकती साडेतीन हजारच्या आसपास गेल्या, परंतु दाखवल्या अडीचशे तीनशे हरकती. तर हे का असं दाबलं जातो किंवा असं शासन का करतोय हे अजून आम्हालाही याची कल्पना नाही. परंतु जे करतोय चुकीच्या पद्धतीने करतोय आणि मी आजही सरकारला विनंती करतोय की अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही तुम्ही सत्तावीस गावं बाहेर काढा, त्या गावांच्या व्यतिरिक्त तुमची महानगरपालिकेची निवडणूक घ्या, आमची काही हरकत नाही, भलेही आमची ग्रामपंचायत राहू द्या, नगरपालिका होईल, काही होईल, होऊ द्या ना, पण नाही राहायचं. आणि हे लोकशाही राज्य आहे, तुम्ही किती दिवस जबरदस्ती कराल? ज्या दिवशी लोकांचा उद्रेक होईल ना, तुम्हाला द्यायलाच लागेल, लक्षात ठेवा.
तर एकंदरीत तुम्ही या प्रकारे न्यायालयात धाव घेतली होती. मगाशी तुम्ही बोललात की हे प्रकरण प्रलंबित असताना देखील जबरदस्तीने ही प्रभाग रचना जाहीर करण्यात आली.
नाही, हे न्यायालयात प्रकरण आहेच, तरीसुद्धा जबरदस्तीत प्रभाग रचना ज्याचा विरोध होता, कमीत कमी आमचं म्हणणं होतं की भविष्यात जर ही सत्तावीस गावं याच्यातून वगळली गेली तर जो तुम्ही आता एक प्रभाग रचना केलेली आहे याच्यामुळं पुन्हा अनेक नगरसेवकांचे नगरसेवक पद रद्द होईल, म्हणजे लाखो करोड रुपये जो खर्च होतो तो पुन्हा खर्च करायला लागेल. त्याच्यापेक्षा सत्तावीस गावगाड्यांचे वेगळे करा आणि इतर वेगळे ठेवायचे, तुमचं मुळात आहे ते. हे भविष्यात जरी काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला किंवा वेगळे झालं तर तो खर्चही वाचेल, वेळही वाचेल, सगळं वाचेल.
पुढची भूमिका काय असणार आहे? कारण महापालिकेने तर आता प्रभाग रचना जाहीर केली आहे, काही महिन्यात निवडणुका देखील लागतील, आरक्षण सोडत देखील होईल. तुमची संघर्ष समितीची आता पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, पुढची भूमिका बघा, जर आम्हाला वेगळे केलं नाही तर आमची भूमिका सरकारच्या विरोधातली असेल. आणि जर तुम्ही आमचं आम्हाला न्याय हक्क देत नाही तर आम्ही तुमच्या विरोधात भूमिका घेणार, एवढं नक्की.
इकडचे सत्ताधारी लोकप्रतिनिधींचा पाठिंबा आहे या संघर्ष समितीला?
तर सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा असता तर गावं वेगळी झाली असती. समजून घ्यायचं, सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा नाही. ज्यावेळेस सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा होता त्यावेळेस विलासराव देशमुख साहेबांनी वेगळं केलं होतं ना. मग आता सत्ताधारी नाही सपोर्ट करत, ठीक आहे.
काय आव्हान करा लोकप्रतिनिधींना इकडचं?
नाही, इकडच्या लोकप्रतिनिधी मी एवढंच सांगेल की लोकशाहीमध्ये लोकांचा आदर करा, कारण शेवटी ही लोकशाही आहे आणि लोकांनी लोकांसाठी बनवलेलं राज्य असतं. आणि जर लोकांचाच आदर झाला नाही, लोकांना काय हवं ते तुम्ही देणार नसाल, जबरदस्ती राजेशाही काळात चालायची, लोकशाही थोडी चालतं. तर लोकशाहीमध्ये लोकांना जे हवं आहे ते तुम्हाला द्यायला लागेल आणि लोकांना जे पाहिजे सत्तावीस गावं वेगळी पाहिजे तर देऊन टाका.
आता पुढची भूमिका काय असणार आहे संघर्ष समितीची?
ते पुढचं आमचं आंदोलन, आता आम्ही सुप्रीम कोर्टात तर गेलो आहे, बरोबर. याच्यानंतर आता आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, आंदोलनही केलं जाईल ना.
एकंदरीतच आता प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेतला आहे. न्यायालयीन लढाई लढण्याबरोबरच वेळ पडली तर रस्त्यावरची लढाई देखील लढू असा इशारा संघर्ष समितीच्या वतीने खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी दिला आहे.